राज्यात सुरू असलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबाबत राज्य सरकार उत्साहात असून राज्यातील प्रमुख शहरांमध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत सरकारतर्फे या योजनेबाबत विशेषतः महिलांचं संमेलन आयोजित केलं जात आहे. याच शृंखलेत एकतीस ऑगस्ट रोजी नागपुरातही लाडकी बहीण योजनेबाबत संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे.
राज्य सरकार आपल्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात राज्यातील प्रमुख शहरांमध्ये महिला परिषदेचं आयोजन करत आहे. याच शृंखलेत एकतीस ऑगस्ट रोजी नागपुरात परिषद होणार आहे. रेशीमबाग मैदानावर होणाऱ्या या परिषदेच्या तयारीत प्रशासन पूर्णपणे झोकून काम करत असून राज्य सरकारने या परिषदेच्या आयोजनाच्या तयारीची जबाबदारी मनपा आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांवर सोपवली आहे. या परिषदेच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री अजित पवार राज्यातील महिलांशी संवाद साधत आहेत.